जय शिवराय मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा विषय आहे बायकोचा फोटो. तर बायको नवऱ्याला बोलते, तुम्ही माझा फोटो नेहमी स्वतःजवळ ठेवता आणि काही समस्या आल्यावर तो हळूच उघडून बघता, असं का? त्यावर नवरा बोलतो, तुझा फोटो पाहिल्यावर असं वाटतं यापेक्षा मोठी समस्या असून असून काय असणार. हे उत्तर ऐकून बायकोच्या मनाला काय वाटलं असेल? कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की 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 बघा. जय महाराष्ट्र, जय शिवराय.